नमस्कार, स्पंदन एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाटण तालुक्यातील मस्करवाडी काळगावचे सुपुत्र श्री ज्ञानदेव धोंडीबा मस्कर यांनी लिहिलेल्या काळगाव व वाड्यांचा इतिहास या पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे आयोजन श्री काळेश्वर सेवा मंडळ मस्करवाडी व स्पंदन प्रकाशन यांच्या वतीने करण्यात आले होते. पुस्तक प्रकाशन समारंभ प्रसंगी प्राध्यापक A B Kanse sir, Hambirrao Desai sir, Rangrao Kale Guruji, Nivrutti Pandurang Maskar, Panjabrao Desai, sarpanch Rakesh Kale, police Patil Nitin Patil, हरिभक्त पारायण सुरेश महाराज मस्करवाडी, माथाडी नेते तुकाराम येळवे व अन्य मान्यवर उपस्थित होते.
असं पुस्तक लिहायचं आमचे पाहुणे म्हणजे दाजी आहेत आमचे ते आदरणीय ज्ञानदेव मस्कर यांनी ही संकल्पना सुरुवातीला माझ्याजवळ मांडली की मला अशा अशा पद्धतीचं पुस्तक लिहायचं आहे आणि त्या पुस्तकासाठी मी आपल्या काळगावातील हंबीरराव सर असतील, गुरुजी असतील आणि इतर मान्यवर आहेत त्यांच्याकडून माहिती जमा करतोय. तसेच वेगवेगळ्या वाड्यातील आपल्या ज्या बारा वाड्या आहेत त्या बारा वाड्यातील सर्वांच्या कडे जाऊन मी माहिती गोळा करतोय आणि आपण एक पुस्तक करूया. तर मी सुरुवातीला हो म्हटलं की आपण चला करूया, परंतु जसे जसे दिवस जायला लागले तसं तसं मला पण टेन्शन यायला लागलं की ते पुस्तक काही लवकर तयार होत नव्हतं. आणि ज्यावेळेला दाजींचा फोन यायचा त्यावेळेला भीती वाटायची की आता काय उत्तर द्यायचं. असं करत सुमारे एक वर्षाभराच्या कालावधीनंतर हे पुस्तक तयार झालं. ह्या पुस्तकामध्ये काही त्रुटी नक्कीच असतील की आम्हाला दोघांना जेवढं ज्ञात आहे तेवढ्या माहिती त्यामध्ये देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे. ह्यामध्ये ज्या काही त्रुटी असतील ते त्यांनाही सांगा, मलाही सांगा. आपण नंतरच्या वेळेला अगदी पुढच्या वर्षी अगदी वाटलं तर आम्हाला नवीन आवृत्ती आम्ही करायची असेल तर त्यावेळेला आपण त्यामध्ये त्या सुधारणा करू. ह्या पुस्तकाचं स्वागत आपण सर्वांनी करावं असं मी या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर अशी अशी पण एक वेळ आली की अर्ध पुस्तक डी टी पी झालं आणि नंतर खर्चाचा प्रश्न निर्माण झाला की कसं करायचं हे. तर आमचे दाजी म्हटले की राहू दे आता आपण हे ठेवूया पुस्तक, बस करूया. तर त्यांना म्हटलं नाही थांबायचं नाही, आता लिहिलंय ना तर काही होऊ द्या, काय झालं तरी आपण हे पुस्तक शेवटी प्रकाशन करायचं. आणि आज तो महाशिवरात्रीच्या अनुषंगाने हा एक सोन्याचा दिवस या पुस्तक प्रकाशनाच्या दिवशी आलाय. त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करतो. खरं तर हे वय पंच्याहत्तर वर्ष वय म्हणजे आज या ठिकाणी थांबायचं वय असतं की बाबा सगळ्या बाकीच्या आपल्या ज्या काही गोष्टी असतील त्यामध्ये आपण थांबून हे थांबायचं वय असतं. पण ह्या वयात जो त्यांचा उत्साह आहे तो बघून मला असं वाटतं की आपणही काहीतरी करायला पाहिजे. आणि मग आपल्या माध्यमातून जेवढी मदत होईल, अगदी आमचे मित्र असतील संतोष दादा, त्यांनी खूप सुंदर हे पुस्तक डिझाईन केलं, त्यांचा देखील मी आभार मानतो.
आमचे मार्गदर्शक गुरुवर्य हंबीरराव काळे गुरुजी सर, काळे आबा, वसंतराव देसाई, संपतराव देसाई फौजी, अरुण देसाई आणि आपण सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी.
आपणा सर्वांना आज महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या पुस्तकाविषयी मी माझं मत आपल्या पुढे मांडतो. पहा, या ठिकाणी ज्ञानदेव मस्कर यांनी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी काळगाव आणि बारा वाड्यांचा इतिहास हा आपल्या पुढे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण गेली कित्येक वर्ष या परिसरामध्ये गुन्ह्या गोविंदांना नांदत आहोत. आपण कित्येक वर्ष कित्येक पिढ्या या गावातील आणि वाडीतून आपल्या गेलेल्या आहेत. माझा एक साधा प्रश्न आहे, किती जणांना माहीत आहे काळगावचा इतिहास? काळगाव हे नाव कशावरून पडलं? काळगाव हे नाव कशावरून कोणी सांगू शकतंय? काळगाव हे नाव कशावरून पडलं? सांगायचा आणि विचारायचा हेतू एवढाच, ज्या सभामंडपामध्ये आपण बसलेलो आहोत आणि या सभामंडपामध्ये ज्यांच्या नावाचा गेली सात दिवस सप्ताह चालू आहे, त्या काळेश्वर त्या काळेश्वरावरून आपल्या गावाचं नाव काळगाव. आणि म्हणून आपण विचार करत असताना इतिहास हा का ठेवला जातो, त्याची कारणं काय आहेत आणि त्या अनुषंगानं लेखकानं काम केलंय का किंवा लेखकानं तशा पद्धतीनं पुस्तक मांडलंय का, याचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला इतिहास इतिहास म्हणजे काय, तर इतिहासामध्ये असं म्हटलं जातं की मानव जातीच्या जीवन प्रवासाची माहिती ज्या ठिकाणी मिळते तो म्हणजे इतिहास. मग मानव जातीचा इतिहास हा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे आणि मानव जातीचा इतिहास जर आपल्या पुढे ठेवायचा असेल तर त्याला काही कालखंड आहेत. मग ते प्राचीन युग आहे, मध्यम युग आहे, आधुनिक युग आहे. या तिन्ही युगांचा काही रेफरन्स या ठिकाणी घेतलेला आहे का? जर या तिन्ही युगांचा रेफरन्स घेतलेला असेल तर या तिन्ही युगामध्ये ज्या घटना घडल्या त्या प्रत्येक घटना मग त्या राजकीय असतील, त्या सामाजिक असतील, त्या आर्थिक असतील, त्या शैक्षणिक असतील किंवा त्या प्रशासकीय असतील, त्या प्रत्येक घटनेचा उहापोह सुद्धा या पुस्तकामध्ये झालेला आहे का नाही हेही पाहणं गरजेचं आहे. आणि या घटनेचा जर उहापोह झाला असेल तर या प्रत्येक घटनेचा परिणाम आणि संबंध काही आहे का, तो परिणाम आणि संबंध कुठे जोडला गेलेला दिसतोय का, याचाही विचार या पुस्तकात केलेला आहे का हेही पाहणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला इतिहास लिहिला जातो त्यावेळेला इतिहासाचे चार स्तंभ आहेत.
स्तंभ नंबर एक आहे व्यक्ती, स्तंभ नंबर दोन आहे समाज, स्तंभ नंबर तीन आहे स्थळ आणि स्तंभ नंबर चार आहे काळ. म्हणजे स्थळ, काळ, व्यक्ती आणि समाज याचाही रेफरन्स या पुस्तकामध्ये कुठे घेतलेला आहे का, याचाही विचार आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि शेवटचं एक सांगेन की या इतिहासातून आम्ही काही नवीन शिकणार आहोत का, आणि या शिकण्यासाठी आपल्याला लेखकानं काही दिलेलं आहे का, याही गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे पुस्तक ज्यावेळेला माझ्या हातात आलं त्यावेळेला पहिल्यांदा मी विचार केला की वय वर्षे पंच्याहत्तरावे ज्या माणसानं अखंड आयुष्य मुंबईमध्ये घालवलेलं आहे, हा माणूस हे पुस्तक लिहिण्याचं धाडस कसं करतोय, हा पहिल्यांदा ज्यावेळेला विचार आला आणि या पानाच्या पुस्तकाच्या शेवटच्या पेजवर गेलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की ही व्यक्ती साधी सुधी नाही. ही व्यक्ती केवळ वयवयसावर आपण जाऊन चालणार नाही किंवा त्यांनी जी मांडलेली मतं आहेत त्या मताचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की हे पुस्तक त्यांचं पुस्तक नंबर दोन प्रकाशन, तिसरं पुस्तक प्रकाशन आहे. त्यांनी पहिलं जे पुस्तक प्रकाशन केलेलं आहे ते त्यांचे अध्यात्म गुरु शांताराम महाराज गंगनाथपूरकर यांच्यावर प्रकाशित केलं आहे. म्हणजे ज्यांचा पाया अध्यात्माचा आहे, ज्यांचा प्रत्येक गोष्टीवर बारीक सारीक लक्ष.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक लेखक ज्ञानदेव मस्कर यांनी, सूत्रसंचालन सुनील पवार तर आभार प्रदर्शन सुनील मस्कर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री काळेश्वर सेवा मंडळ मस्करवाडी व ग्रामस्थ मंडळ मस्करवाडी यांनी विशेष परिश्रम घेतले.